Hello, hi, welcome to my first blog. हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. तर माझे नाव मनीषा नवनाथ गावडे. तर मी दौंडमध्ये दौंडमधून मी बोरीबेल या गावामध्ये राहते. तर मला तीन मुले आहेत. आम्ही शेतीच करतो. तर हे दिसत आहे ते पाठीमाग, तर हे आहे आमच्या घराच्या पाठीमागं हिरवेगार गुरांची खादगी. तर या ठिकावून ठिकाणावरून आम्ही गुरांना खादगी नेत असतो. तर असे आहे. आणि ह्या लिंबाच्या झाडाला सुद्धा पाडव्यामुळे मोहर लागलेला आहे. आणि या ठिकाणी इतकी हवा सुटली आहे ना, खूप. मी आणि माझे मिस्टर, त्याबरोबर आमची तीन मुले आणि सासू सासरे हे आम्ही सगळे मिळून एकत्र राहतो. तर माझे माहेरचे नाव मनीषा प्रकाश पवार आहे. तर आम्ही जलालपूर या ठिकाणी राहतो. जलालपूर सिद्धटेकपासून जलालपूर हे दहा ते पंधरा मिनटाच्या अंतरावर गाव आहे. या ठिकाणी मी राहत होते. माझं लग्न झाल्यानंतर मला दौंडमधून दौंडपासून अगदी दहा ते पंधरा मिनटाच्या अंतरावरच बोरीबेल हे गाव आहे. या गावामध्ये मला दिले आहे. या गावामध्येच मी राहते. तर या गावामध्ये आमची छोटीशी फॅमिली आहे. तर मला व्हिडिओ काढण्यासाठी किंवा शॉर्ट व्हिडिओ किंवा लाँग व्हिडिओ काढण्यासाठी मदत ही माझ्या सासू सासरे आणि माझ्या मुलांनी खूप केली आणि मला त्या मला या सर्वांचा सपोर्ट आहे. तसंच मला तुमचा देखील सपोर्ट पाहिजे. तुम्ही मला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर मला तुम्ही सपोर्ट नक्की करा असे मला वाटते. त्याचबरोबर माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता ते देखा देखील मला कमेंट म करून सांगा. मला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर मला तुम्ही सपोर्ट नक्की करा असे मला वाटते. त्याचबरोबर माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता ते देखा देखील मला कमेंट म करून सांगा.